महिला I P S अधिकाऱ्यावरच्या दबावाप्रकरणी anjali damania यांनी आता गृह विभागाकडे तक्रार केली. संबंधितांवर तातडीनं कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केली. महिला I P S अधिकारी अंजना कृष्णा यांच्यावरच्या दबावाप्रकरणी सामाजिक कार्यकर्त्या anjali damania आक्रमक झाल्या. दमानिया यांनी गृह विभागाकडे तक्रार केली असून तातडीनं कारवाईची मागणी केली. काही दिवसांपूर्वी कुर्डुवाडीतल्या अवैध मुरुम उत्खननाप्रकरणी कारवाईसाठी गेले असता अजितदादांनी फोन करून अंजना कृष्णा यांना दमबाजी केली होती.
कार्यकर्त्यांसाठी अजित पवारांनी अंजना कृष्णा यांना धमकवलं. ती दोन व्यक्ती कोण आहेत? तर एक अण्णा ढाणे म्हणून आहेत जे स्वतःला वाल्मिक अण्णा म्हणवतात आणि दुसरे आहेत बाबाराजे जगताप, हे स्वतःला विष्णू चाटे समजतात आणि या गोष्टीचा त्यांना गर्व आहे. आणि त्या बाबाराजे जगतापांच्या हातातला जो एक एक ई सिगरेट घेतलेला जो व्हिडिओ आहे, खरं तर ही ई सिगरेट भारतात बॅन्ड आहे. आणि अशा सगळ्या गोष्टी, सगळे अवैध धंदे, गुंडगिरी करणारे लोक हीच या सगळ्या राजकारण्यांना हवी असतात. आणि आज ते थेट सरळ सरळ दिसले की अजित पवारांनी त्यांना पूर्ण समर्थन दिलं, एवढंच नाही तर त्या I P S अधिकाऱ्यांना धमकवलं. यासाठी ना आपण सगळ्यांनी एकत्र येऊन कारवाई करणं गरजेचं आहे आणि ती मी तर नक्कीच करणार आहे, आपणही करावी अशी माझी विनंती आहे.
Zee चोवीस तास.